तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
जुने नाशिकमध्ये भीषण आगीने 50 वाहने जळून खाक झाली आहेत. 2 भंगार गोडाऊनला तर 3 घरांना आग लागली. जुने नाशिकमधील चौक मंडईतील नुरी चौक परिसरात 2 भंगार गोदामांना, एक वाहन बाजारातील 50 वाहनांना तसेच 3 घरांना आग लागून लाखो रुपयांचे नुकसान झाल्याची घटना समोर आली आहे. सकाळी 7:30 वाजेच्या सुमारास लागलेल्या आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी महापालिकेच्या विभागातील अग्निशमन दलाच्या बंबांनी प्रत्येकी 3 फेऱ्या करत 27 फेऱ्यांमध्ये या आगीवर नियंत्रण मिळवले. जुने nashik भागातील वाहन बाजाराला सकाळी 7च्या सुमारास आग लागली. ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचे प्रथमदर्शनी दिसून येते आहे. आग विझवण्यासाठी अग्निशमन दलाने तातडीने घटनास्थळी येऊन नियंत्रण मिळवले.
जबाबदारी न्याय हक्काची.